गोंदिया जिल्ह्यातील मोरगाव अर्जुनी तालुक्यातील पुनर्वसित गाव नवनीतपूर येथील ग्रामपंचायत इमारत पूर्णपणे जीर्ण झाली असून येथे बसून गावाचा कारभार चालवणे म्हणजे मृत्यूला आमंत्रण देण्यासारखं आहे. शासनाने ग्रामपंचायतींना मिनी मंत्रालयाचा दर्जा दिला असला तरी नवनीतपूर ग्रामपंचायत इमारतीची अवस्था पाहता हा दर्जा फक्त कागदावरच असल्याचं स्पष्ट होते आहे. ग्रामपंचायत इमारत इतकी मोडकळीस आली आहे की कोणत्याही क्षणी तिचे छप्पर कोसळू शकते. पावसाळ्यात परिस्थिती अधिकच बिकट होते. ठिकठिकाणी गळणाऱ्या छतामुळे ग्रामपंचायत कर्मचारी आणि गावकरी प्लास्टिक टाकून काम करण्यास मजबूर आहे. अशा धोकादायक इमारतीत ग्रामस्थांचा आणि अधिकाऱ्यांचा जीव टांगणीला लागलेला आहे. ग्रामस्थांनी वारंवार प्रशासनाकडे आणि स्थानिक लोकप्रतिनिधींकडे या समस्येची तक्रार केली. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष, खंड विकास अधिकारी आणि आमदार यांना अनेकदा निवेदने सुद्धा देण्यात आली. मात्र प्रत्येकीकडून केवळ आश्वासनाव्यतिरिक्त काहीही मिळाले नाही. आमदार आणि इतर लोकप्रतिनिधी प्रत्येक वेळी होईल, पाहतो, निधी मिळाल्यावर करू असं सांगून वेळ मारून नेत आहे. मात्र प्रत्यक्षात कोणतीही हालचाल झालेली नाही. ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी यावर संताप व्यक्त केलाय. गेल्या अनेक वर्षांपासून नवीन ग्रामपंचायत इमारतीची गरज असूनही कोणीही गांभीर्यानं लक्ष दिलेलं नाही. आमदार फक्त निवडणुकीच्या वेळी गावात येतात, आश्वासने देतात आणि नंतर गायब होतात. आम्ही आता गप्प बसणार नाही. जर लवकरच नवीन ग्रामपंचायत इमारतीसाठी ठोस पावले उचलली गेली नाही तर आम्ही मोठं आंदोलन करू, असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. सरकारी कार्यालयासाठी कोट्यवधीचा निधी मंजूर होतो, मग गावातील प्राथमिक गरजांकडे दुर्लक्ष का, असा प्रश्न संतप्त नागरिक विचारताय. सरकारी अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष, आमदारांचे आश्वासनाचे गाजर आणि निधीच्या नावाखाली होणारा भ्रष्टाचार यामुळे नवनीतपूर ग्रामस्थांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. शासन आणि प्रशासन यांना जागे करण्याची वेळ सध्या तरी आलेली आहे. नवनीतपूर ग्रामस्थांना योग्य न्याय मिळेपर्यंत त्यांचा संघर्ष सुरू राहणार आहे. Garja Maharashtra twenty four news करिता आकाश नंदा गवळी, गोंदिया.
परिचय.
माझे नाव सुनील रामलाल कुरसुंगे. मी नवनीतपूर या ग्रामपंचायतचा उपसरपंच आहे.
काय समस्या तुमच्या ग्रामपंचायतमध्ये? जे अ, तुमची ग्रामपंचायत इमारत आहे ते पडक्या अवस्थेत आहे आणि अ, मला वाटत नाही की नेमकी ग्रामपंचायत आहे. काय सांगणार आहात?
सर, आमची जी ग्रामपंचायत ती पावसाळ्यामध्ये पूर्ण ठिपकते आहे आणि बसावची व्यवस्थासुद्धा होत नाही आहे. तर विनंती अशी आहे की आम्ही मंत्र्यांपासून आमदार खासदारापर्यंत निवेदन दिलेलं आहेत आणि अधिकाऱ्यांनासुद्धा दिलेलं आहेत. तर त्यांना विनंती करण्यात येत आहे की आम्हाला ग्रामपंचायत भवन हे नवीन बांधून देण्यात यावं.
ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अनुसया गोविंदराव गदवार. मी या नवनीतपूरची ग्रामपंचायतची सदस्य आहे.
तर तुमची ग्रामपंचायत हे पडक्या अवस्थेत आहे आणि अ, जिकडून तिकडून अ, ग्रामपंचायतीची दयनीय अवस्था झालेली आहे. तर अ, ताई, काय सांगणार आहात?
आमची ग्रामपंचायतची पावसाळ्यामध्ये खूप ठिपकतो आहे, तरी आम्हाला नवीन बिल्डिंग पाहिजे आहे.
पाहिजे. तर अ, हे जी समस्या आहे तुमची ग्रामपंचायतीची, इमारत अ, मोडक्या अवस्थेत आलेली आहे, तर अ, ह्या संदर्भानं तुम्ही वरिष्ठांकडे तक्रार केली का, बी डी ओ साहेब वगैरे वगैरे?
होय.
तर अ, त्यांनी वगैरे लक्ष वगैरे दिलं नाही?
नाही.
तर आता काय वाटते तुम्हाला, इमारत अ, नवीन पाहिजे आहे की रंगरोगणी करायची आहे की नवीन बांधकामच पाहिजे?
नवीन आम्हाला इमारत पाहिजे आहे.
ग्रामपंचायतच पूर्ण म्हणजे गेल्या बितल्यात आहे, ते पूर्ण पडण्या अवस्थेत आहे आणि तिचे पुष्कळदा नियोजन देऊन झाले. बारिशमध्ये तर तिथे प्लास्टिक टाकून त्याच्यावर तिथे बसावं लागते. बाकी डॉक्युमेंट्स ठेवायला जागा नाही आहे.
जेव्हा पावसाळा येत असतो त्यावेळेस तुम्ही काय नियोजन करता मग?
पावसाळ्यात मग ते कुठंतरी त्याचं नियोजन करावं लागतं, वेगळ्या साईडला ठेवून ते वरती प्लास्टिक टाकावं लागतो.
मग एखादी समजा पावसाळ्यात मिटिंग घ्यायची जर काम पडत त्यावेळेस?
त्यावेळेस मग आता एका बाजूला ज्या ठिकाणी इकडे पाऊस कमी होतो त्या ठिकाणी एका बाजूला साईडला करून ते टेबल वगैरे लावून ते करावं लागते.
मग ह्या संदर्भात वरिष्ठांकडे काहीतरी माहिती वगैरे काही तक्रार?
पुष्कळदा झाले ना सर, कलेक्टरला देऊन झाले, मागं आत्राम साहेबाला देऊन झाले, बडोले साहेबांना देऊन झालं, याच्या आधी चंद्रिकापुरे साहेबांना आमदार होते त्यांनासुद्धा देऊन झालं आहे.
काय मागणी आहे तुमची ह्या मागणी?
ग्रामपंचायत पाहिजे आपल्याला, ग्रामपंचायत भवन आधी गरजेचे आहे, उपकेंद्र आहे. तसे तर हा पुनर्वसित गाव असल्यामुळे बऱ्याच काही समस्या आहेत. शाळेच्यासुद्धा ब- त्याच अवस्था आहेत. इथे ए- एक ते सात वर्ग आहेत, शाळेच्याही सुद्धा बिल्डिंगा नाही आहेत. पूर्ण गाव म्हणजे शून्य विकास आहे.
तर तुमची काय मागणी आहे आता ह्या संदर्भात?
आमच्या गावाचा विकास व्हावा. आम्हाला पहिले सुरुवातीला ग्रामपंचायत कमीत कमी मेन गावाची एक संस्था आहे ग्रामपंचायत आहे, तर तिथं ग्रामपंचायत भवन तरी मंजूर करावं आधी, अशी विनंती वा वारंवार केल्या जात आहे.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.